नवीन मार्ग अक्कलकोट मार्गे अक्कलकोट रेल्वे स्टेशन नागणसूर मराठवाडी गुरववाडी या मार्गाने बस सोडण्यात यावे. स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय संस्थेच्या गुरववाडी ग्रामस्थांच्या वतीने अक्कलकोट ते गुरववाडी गेल्या दोन तीन महिन्यापासून एस टी बस सेवा अक्कलकोट ते मातनहळ्ळी गुरववाडी सिमेंट रोड चालू असल्यामुळे एस टी सेवा बंद आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे व ग्रामस्थांचे हाल होत आहे. त्यामुळे अक्कलकोट ते अक्कलकोट स्टेशन मार्गे नागणसूर ते मा मराठवाडा मराठवाडी गुरववाडी या मार्गाने बस सेवा सुरू करण्यासाठी आगार प्रमुख अक्कलकोट मान्य श्री साळवी साहेबांना निवेदन देताना श्री मल्लिकार्जुन चंद्रशा इंगळगी आणि श्री श्रीकांत शिवानंद बोरगाव उपस्थित होते.